ती या वज्रकालच्या राष्ट्रवेशीवरती उभी आहे. पण जोपर्यंत मी राज्यात प्रवेश करत नाही तोपर्यंत राजकर्त्यांशी माझी गाठाभेट होऊ शकत नाही. मग या राष्ट्रवेशीवरती न थांबता याच मार्गाने लवकरात लवकर वज्रकाल देशात प्रवेश करा.
ए! चुप.
अनोळखी व्यक्ती माझ्या मार्गात कोण असतील कुणास ठाऊक. अहो नमस्कार.
आशीर्वाद. तुझं हे अमाप सौंदर्य पाहिलं, मनाच्या ठिकाणी मला धन्यता वाटते. पाताळ ज्याचा वसतिस्थान ज्वालासुराची माझ्या देहाला संज्ञा. आपण कोण?
म्हणजे पाताळ भुवनात तुमचं वसतिस्थान आहे आणि पाताळ भुवनातले सम्राट, नाव तुमचं ज्वालासूर, म्हणजे तुम्ही खालून वर आलात.
हम्म.
तर बरेच पराक्रम केला तो.
पराक्रम पुष्कळ केले,
नाही, आमच्या इकडे कसं आहे, आमच्या इकडे एकदा काय वर गेले परत काही खाली येत नाही.
येऊ शकत नाही.
आणि तुम्ही खालून वर आला म्हणजे बरेच सामर्थ्य तुमच्या अंगी आहे.
हम्म.
नाव तुमचं ज्वालासूर.
ज्वालासूर, तुझं नाव काय?
माझं नाव नाव माझं गृहपती असं आहे.
हम्म. नाव तुझं काय?
माझं नाव गृहपती असं आहे. हे तुमच्या साधारण लक्षात येणार नाही.
ए जरा थांब.
हे नाव घेण्यासाठी तुम्हाला सात जन्म घ्यावे लागतील.
म्हणजे तुझं नाव गृहपती.
नाव माझं गृहपती असं आहे. नाव जरा अवघड आहे,
गृहपती गृहपती असू दे, अवघड असू दे, नाही असू दे.
कधी कधी माझ्याही लक्षात येत नाही. हो, तुमच्या आलं समाधान झालं.
आलं आलं गृहपती गृहपती. हे तुझं निघाली.
मला जायचं,
अगं ओळख झाली, पण ही ओळख मला आणखी जरा ओळख करून घ्यायची आहे म्हणून माझ्या मनात.
मला गरज नाही. या पुढे ओळख तुमची करायची मला गरज नाही, जेवढी आहे तेवढी पुरे.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या ज्या व्यक्तीचा मार्ग मी अडवितो, माझ्या इच्छेशिवाय कुठेही तू जाऊ शकत नाही.
काय ते?
ए
हे तुमचं पाताळ भुवन नव्हे, हा आमचा मृत्यूलोक आहे.
मी जिथं जातो,
तुम्हाला जो काही तुमचा अधिकार गाजवायचा आहे ना तो पाताळ भुवनात गाजवा, या मृत्यूलोकात नव्हे.
ए गृहपती, ज्या ठिकाणी माझी पावलं पडतात तिथं अधिकार माझा सिद्ध होतो.
काय ते? हम्म? तू म्हणजे काही विश्वाचा परमेश्वर नव्हेस. अरे जसं तू सांगावं आणि तुझ्या तालावर आम्ही नाचावं. आम्ही स्वतःच्या मनाचे राजे आहोत. म्हणून मी तुला एकच संधी देते, जगायचं असेल
तुझ्या संधीची गरज मला नाही, तुझं सौंदर्य मला आवडलंय आणि हे सौंदर्य मला पाताळपर्यंत घेऊन दाखवलंय.
ज्वालासूर, ते सौंदर्य तू पाहतोयस ना, हे फक्त क्षणिक सौंदर्य आहे. हे सौंदर्य आज आहे पण उद्या नाही.
म्हणून सौंदर्याचा मागे धावण्याचा प्रयत्न या विश्वात कुणी करू नये. जो जो सौंदर्याच्या मागे धावला तो शेवटी रसातळाला गेला.
हे सौंदर्य जोपर्यंत मला मिळत नाही तोपर्यंत मागं जाणारा ज्वालासूर नाही.
ज्वालासूर आल्यापासून गृहपती गृहपती म्हणून कोकलतोय, पण एक लक्षात ठेव, गृहपती म्हणण्यापेक्षा तुझा आता अति होत आहे. म्हणून मी तुला सांगते, दाखव इथून.
जाणार नाही. तुझ्याशी विवाह करेन, तुला पाताळवनात घेऊन जाईल, त्याच वेळी मागं जाईल.
अरे लग्न करण्याची इच्छा जर तुझी असेल ना, मी लग्न तुझ्याशी करू शकत नाही, पण एकच तुला सांगू शकते, तू लग्ना अगोदर मरणार आहे.
ए, यावेळी तुझ्याशी सामोपचारानं बोललो, सामोपचारानं वागण्यासाठी सिद्ध झालो. या ज्वालासुराचा क्रोध तू अजून पाहिला नाही. मग ठरला विचार, यावेळी तुझ्याशी जबरदस्ती, जुलूम, अत्याचाराचे प्रकार माझ्या हातून होतील.
ज्वालासूर खबरदार. अरे जेवढे हट्टी तू आहेस ना, त्यापेक्षा गृहपती हट्टी आहे. एवढे जर पराक्रम तुझ्या अंगी असतील, एवढे जर सामर्थ्य तुझ्या अंगी असेल ना, तर हा तुझ्या मनातील डाव आणि हा डाव दूर करण्यासाठी प्राण
वाघ! तुझी काया प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही.
या बलेचा या बलेचा या बलेचा पाठी लागा पाठी लागा पाठी लागा, धावत धडकरी येई येई, धावत धडकरी येई येई, प्राण तरी हा जाई माझा, प्राण तरी हा जाई.
मुगाची डाळ आहे.